'तुमचं कंटिन्यू डबऱ्यात घाला आणि आमचा रिचार्ज अंबानीला दान करा,' अशा संतप्त घोषणा सध्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी गावात ऐकायला मिळत आहेत. शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील हत्तीणीला वनतारामध्ये सुपूर्द केल्याच्या पार्श्वभूमीवर आता संतप्त ग्रामस्थांनी जिओ कंपनीविरोधात थेट बहिष्कार पुकारला आहे. गेल्या 5 वर्षांपासून न्यायालयात सुरू असलेल्या कायदेशीर लढ्यानंतर नांदणी येथील महादेवी मठातील हत्तीणीला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार मुंबईतील अंबानी यांच्या वनतारा प्रकल्पात हलवण्यात आलं. मात्र या निर्णयामुळे नांदणी ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजगी पसरली आहे. मठ प्रशासनाने सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य करून हत्तीणीला सन्मानपूर्वक वनताराकडे रवाना केलं. मात्र भावनिक आणि धार्मिक पातळीवर ग्रामस्थांचा रोष अद्यापही शमलेला नाही. याचा परिणाम असा झाला की शिरोळ तालुक्यातील हजारो ग्राहकांनी जिओ कंपनीविरोधात आवाज उठवत सिम कार्ड पोर्ट करण्याची मोहीम हाती घेतली आहे. अनेकांनी थेट जिओ सिम बंद करत इतर नेटवर्ककडे वळण्यास सुरुवात केली आहे. कस्टमर केअरला दिवसेंदिवस वाढती कॉल येत असून ग्राहक एकच मागणी करत आहेत, आमचा हत्ती आम्हाला परत द्या. या प्रकरणामुळे अंबानी समूहाच्या जिओ नेटवर्कवर मोठा विश्वासाचा प्रश्न उभा राहिला आहे. स्थानिक जनतेच्या धार्मिक भावना दुखावल्याचा ठपका ठेवत नागरिकांनी आर्थिक बहिष्काराचे शस्त्र उचलले आहे. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय कायदेशीरदृष्ट्या अंतिम असला तरी लोकांच्या भावना, श्रद्धा आणि परंपरांना दडपणे शक्य नाही. अंबानीच्या वनतारा गेलेल्या एका हत्तीमुळे निर्माण झालेला वाद आता एका राष्ट्रीय मोबाईल नेटवर्कवर बहिष्कारात रूपांतरित झाला आहे. ही फक्त सुरुवात आहे की आणखी काही, हे येणारा काळच ठरवेल.